नमस्कार, माझं नाव अनिकेत प्रदीप होले. मी भिकोबा बाळोबा होले या दुकानाचा मालक आहे. तर हे दुकान आपलं सुभाष दर्ग्याच्या आतल्या साईडला पडतं. आमच्याकडं लाकडी खेळणींपासून रुखवताचं पूर्ण सर्व सामान मिळते. तर हे सोळाशे चोपन्न Shukrawar Peth आहे, सुभाष दर्ग्याच्या आतल्या साईडला. आपलं फार जुनं दुकान आहे, जवळजवळ साठ सत्तर वर्षापूर्वीचं. तर आपल्या दुकानामध्ये लाकडाची प्रत्येक गोष्ट मिळते, जसे की चौरंगपाट, पोळपाट लाटणं. तसं तुम्ही इथेही बघू शकता, इतरही खेळणे आयटम वगैरे भरपूर आहेत, रुखवताचे आयटम भरपूर आहेत.
आता आपण आयटम्स आणि त्याचे प्राइजेस बघू दादा. एक मिनिट, ते बाहेर काढ. हे जे मेरी गोरा, हे काय आहे दादा?
हे मेरीगो राऊंड आहे.
अच्छा, ते खेळणं आहे. आणि याची प्राइस किती आहे दादा?
हे थ्री ट्वेंटीचं आहे.
थ्री ट्वेंटी रुपीजला आहे. ओके.
हे असं जातं येतं लाकडी, हे तीस रुपयाचं आहे.
अच्छा,
हे असं मोठं घेतलं तर पन्नासचं येतं.
जातं.
हां, हे असं एकशे वीस रुपये. भरपूर व्हरायटी आहे याच्यामध्ये.
ओके.
त्यानंतर इकडे लावलेले आहे ते बँड सेट वगैरे आहेत.
अच्छा, हे काय आहे?
हे बँड सेट आहेत, हा तीनचा सेट येतो.
ओके.
हे साडेतीनशे रुपयाला पडतो. यातले मोठे साईज घेतले तर साडेचारशे रुपयाला पडतो.
अच्छा, आणि हे जे आहेत ते?
हे लहान मुलांची खेळणी आहेत.
ओके. खूप सुंदर असे क्यूट छोटूसे असे खेळणे आहेत. आणि याची प्राइस किती देतात या छोट्या गाडीची?
हे तिन्हीचा सेट येतो दोनशे रुपयाला
तीन इंचचा सेट येतो दोनशे रुपयाला.
सेट आहे.
आणि हे जे माकड आहे ते?
ते पण तिन्हीचा सेट येतो साडेचारशे रुपयाला बसतो. तीन येतात त्यामध्ये.
अच्छा, ते हलतं का असं?
नाही नाही, हे फक्त शो पीस लटकवायचं आहे.
ओके. आणि हे हत्ती वगैरे जे आहेत त्यांचं तीनचा सेट अडीचशे रुपयाला आहे.
हे तीनचा सेट अडीचशे रुपयाला आहे.
ओके, अजून?
त्यानंतर असा हा कुंकवाचे करंट आहे, ते जुन्या प्रकारचे असतात तसे लाकडामध्ये.
ओके, हा लाकडाचा आहे पूर्ण.
हो, लाकडामध्ये पूर्ण.
आणि हा कितीचा आहे?
हा शंभर रुपयाला बसतो. यातली लहान साईज घेतली तर ऐंशी रुपयाला बसते.
अच्छा, ऐंशी रुपयापासून कुंकुवाचा डब्बा आहे.
हां, नाही तसं घ्यायला गेलं तर तीस रुपयापासून आहे.
ओके.
हे नॉर्मल येतं तीस रुपयाला हा.
अच्छा, हे तीस रुपयाचं आहे कुंकू ठेवण्यासाठी लाकडाचं.
त्याच्यामध्ये ही एक साईज येते, ही एक साईज येते.
अच्छा, वेगवेगळ्या सायझेस आहे आणि त्यानुसार प्राइस व्हॅरी करते.
हां, ते इथपासून सुरू होऊन लास्ट हा येतो.
अच्छा, तो पण एकदा दाखवून देणार.
हा सगळ्यात मोठा साईज आहे
ॲज कम्पेअर टू तीस रुपयावाला समोर हा एवढा दिसतो.
आणि याची प्राइस किती आहे सगळ्यात मोठा?
हा साडेचारशे रुपयाला जातो.
साडेचारशे रुपयाला जातो. अजून काय काय व्हरायटी आहे जरा दाखव ना.
हे बाकीचे असे कलश वगैरे येतात रुखवताचे.
खेळण्यांमधली दाखव. अच्छा, हे कलश वगैरे सुद्धा आहे त्यांच्याकडे, रुखवतासाठी जे वापरतो आपण ते.
ह्याच्यामध्ये असे भावले येतात, जसे की आता ही
ते कलशची प्राइस किती आहे वुडनच्या?
हे तुम्हाला वन एटीला पडेल कुठलाही घेतला तरी, वुडन बेस्ट.
एकशे ऐंशीला.
हां, हे तुम्हाला ह्याच्यामध्ये तीन चार प्रकार येतात.
ओके.
आता हे फुटणारी आहे, त्यानंतर ही माकडात घुसळणारी पण एक येते.
अच्छा, हे काय आहे दादा नक्की? शोपीस आहे का?
हे उखड हा शोपीस आहे, हे सगळं रुखवतात मांडायचे शोपीस आहे.
ओके. आणि याची प्राइस किती आहे?
हां, हे वन थर्टीला आहे.
वन थर्टीला. आणि हे सुद्धा रुखवतात मांडायचं.
हां, हे वन फिफ्टीचं येतं.
ओके.
त्याच्यामध्ये मोठी साईज येते तर वन एटी येते.
अच्छा, हे पण रुखवतात मांडायचे सगळं छोटे छोटे डॉल्स आहेत.
हा एक प्रकार येतो.
आणि याची प्राइस किती आहे दादा?
हे सगळं एकाच रेंजचे वन थर्टी.
वन थर्टी रुपीजला आहे का? ही छोटीवाली पण जी आहे ती वन थर्टीला.
ही वन फिफ्टीची.
ओके.
आणि तुम्हाला मगाशी जो बँड सेट दाखवला हा त्यातला स्वस्तातला म्हणजे वन एटीवाला
हा फक्त एकशे ऐंशी रुपयाला हा बँडचा सेट आहे.
बँड सेट आहे.
अजून काय काय आहे? ही गाडी कितीला आहे?
ही एकशे वीस रुपयाला आहे.
एकशे वीस रुपयाला आहे फक्त रुखवतात ठेवण्यासाठी.
ही अशी घेतली की चारशे रुपये,
ही मोठी आहे त्यातली चारशे रुपयाची.
वीसशे रुपयाची येते.
ही मोठी. हा जो खेळ आहे,
हा तो सारीपाटचा आहे. आजच्या युगात म्हणजे तो निडो ह्या म्हणून ओळखला जातो.
सो आपला जो लुडो आहे तो लाकडाचा आहे. हा आपण महाभारतात बघितलं असणार आहे, ते खेळत होते, तो हा आहे.
लाकडी आहे. माम
आणि याची किंमत फक्त साडेतीनशे रुपये आहे.
हे किचन आहेत चाव्यांना लावायचे. याची व्हरायटी वेगवेगळी असली तर प्राइस एकच आहे.
खूप सुंदर असे किचन्स आहेत हे लाकडाचे, त्याच्यामध्ये बरीचशी अशी व्हरायटी आहे. आणि याची प्राइस किती आहे?
याची प्राइस आहे वीस रुपये.
फक्त वीस रुपयाला आहेत.
वीस रुपये.
आणि ह्या शेपमध्ये सुद्धा हे किचन्स अवेलेबल आहेत, फक्त ट्वेंटी रुपीजला आहेत हे.
लहान बाळांसाठी एक कुरकुरे
लाकडाचे खुडखुडे आहेत. आणि याची प्राइस किती आहे?
एकशे पन्नास, हे पंचवीस.
पन्नास रुपयाला आहेत. अच्छा, हे हे कसं वाजतंय आणि? ओके, हे असं वाजतंय आणि हे पन्नास रुपयाला आहे फक्त लाकडाचं.
छोटी भातुकली आहेत लहान मुलींसाठी खेळण्यासाठी,
भातुकली किती रुपयाला आहे ताई?
एकशे दहा रुपये.
एकशे दहा रुपयाला आहे ही भातुकली.
हे लहान बाळांची चोपणी आहे.
हे काय आहे?
चोपणी लहान लहान मुलं जेव्हा तोंडात बोटं वगैरे घालतात, चावतात, त्यावेळेला हे चोपणी तोंडामध्ये देतात मदतसाठी.
अच्छा अच्छा, ही वुडन चोखणी आहे. आणि याची किंमत किती आहे?
दहा,
फक्त दहा रुपयाला आहे आहेत ह्या चोखणी.
हे दहा रुपयाला आहे, हे वीस.
अच्छा,
हा लाकडी भोपळा आहे, पूर्वी खेळायची.
त्याच्यात दोरा अडकवून असा सोडावा लागतो आणि तो गोल गोल फिरतो.
हा हा किंमत पंचवीस रुपये.
याची किंमत किती आहे? ओके.
किचन, लहान मुलांची खेळणी, विळी विळी
छोट्या छोट्या ह्याला काय म्हणतात, विळी आहेत आणि याची किंमत किती आहे?
आठ रुपये.
ओके.
हे लहान टोपली आहे.
हा किचन सेट आहे आणि याची किंमत किती आहे?
किचन सेट एकशे दहा रुपये. हे छोट्या छोट्या गाड्या आहेत, इंजन आहे. हे प्रत्येका वेगवेगळे प्राईज आहे याची. हे प्लेन आहे एकशे वीस रुपये.
हे प्लेनची प्राइस किती आहे? एकशे वीस रुपयाला आहे हा प्लेन.
हे एकशे वीस, हे दीडशे,
ही दीडशे रुपयाची गाडी आहे आणि ही एकशे वीस रुपयाची गाडी आहे.
एकशे वीस. हे छोटे शंभर टेम्पो.
ही छोटूशी जी गाडी आहे ती फक्त शंभर रुपयाला आहे.
मिनी बस आहेत
मिनी बस सुद्धा आहे आणि याची प्राइस किती आहे?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपयाला आहे ही मिनी बस.
हे मोठी घेतली तर चारशे रुपये.
ही मोठी जर बस घेतली तर ही चारशे रुपयाला आहे. हा पाळणा आहे खूप छान असा कृष्णाचा.
कृष्णाचा पाळणा आहे
किती रुपयाचा आहे हा?
एक हजार रुपयाचा, एक हजार
हजार रुपयाचा आहे हा. खूप सागवानमध्ये खूप छान असा छोटासा पाळणा आहे.
सागवानमध्ये फोल्डिंग आहे.
फोल्ड होतो का तो पूर्ण?
हा पूर्ण फोल्डिंग आहे, हे पूर्ण बाहेर निघतं, फक्त एवढा पाळणा राहतो असं पूर्ण फोल्डिंग.
अच्छा, ओके.
त्यासाठी पाळणे छोटे छोटे.
हे पण कृष्णासाठीचे पाळणे आहेत छोटे छोटे. याची किंमत किती आहे
हे जे हे दोनशे सत्तर रुपये.
आणि ह्याचे? ओके. गाडीत लावण्यासाठी छोटीशी मंदिरं आहेत आणि याची प्राइस किती?
छोटे छोटे यात तीन चार साईज आहे. हे पन्नास पासून स्टार्टिंग आहे, पन्नास, शंभर, दीडशे असे.
पन्नास पासून स्टार्टिंग आहे. ओके.
हा गौरी हार आहे, ब्राह्मणांमध्ये श्रीमंत पूजनासाठी याचा वापर करतात.
अच्छा, आणि याची किंमत किती आहे?
याची किंमत एकशे साठ.
एकशे साठ. हा पण कृष्णाचा खूप सुंदर कलरफुल असा पाळणा आहे. याची किंमत किती आहे?
याची किंमत साडेतीनशे साडेतीनशे.
साडेतीनशे रुपये आहे. हे शेंद्रा शेंद्री आहेत
हे परदेशी समाजामध्ये लागते, याची पूजा केल्याशिवाय त्यांचं लग्न विधी होत नाही.
आणि याची किंमत किती आहे?
दीडशे.
दीडशे रुपये किंमत आहे याची फक्त. ही
हे काय पालखी
पालखी.
ही पालखी आहे आणि याची किंमत किती आहे?
एक हजार
हजार रुपये.
सांगू.
हा जिराफ आहे ज्याला दोरीने ओढता येतो. याची किंमत किती आहे?
एकशे तीस.
एकशे तीस रुपयाला आहे फक्त. खूप सुंदर असा.
किती रे?
ही लगोर आहे, ही फक्त दीडशे रुपयाला आहे. ही लाकडामधली मनी बँक आहे आणि याची प्राइस किती आहे?
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी रुपयाला आहे फक्त.
मध्ये बांगड्या येतात.
लाकडामध्ये बांगड्या आहेत खूप सुंदर अशा. आणि किती रुपये प्राइस येते याची?
हे तीस रुपये जोडी.
तीस रुपये जोडी आहे. खूप छान अशा. हे खूप छान असं मंदिर आहे छोटंसं. याची प्राइस किती येते?
किती रे?
साडेचारशे.
साडेचारशे रुपयाला आहे हे मंदिर, खूप छान असं. हे चौरंग आहे, छोट्या साईज पासून तर मोठ्या साईज पर्यंत यांच्याकडे अवेलेबल आहे.
दोन बाय दोन पासून सहा बाय सहा पर्यंत आहे.
अच्छा, आणि याची किंमत किती आहे दोन बाय दोन?
याची वीस रुपये, याची तीस रुपये, दहा दहा रुपयाच्या मार्जिनने
हे फक्त वीस रुपयाला आहे. त्याच्या अच्छा, हे तीस रुपयाला आहे.
चाळीस, पन्नास, साठ.
चाळीस. अच्छा, दहा दहा रुपयांपेक्षा जास्त जशी साईज वाढेल तशी. खूप सुंदर आहेत हे. छोटीशी मूर्ती वगैरे ठेवण्यासाठी तुम्ही वापरू शकतात.
ह्याच्यामध्ये छोटे पाट पण आहेत, छोटे पाट पण आहेत. ह्याची किंमत
छोटे पाट सुद्धा आहेत, खूप छान. ह्याची किंमत किती?
चाळीस रुपये.
चाळीस रुपयाला आहे फक्त.
हे साधेमध्ये पन्नास आणि पंचावन्न रुपये रेट.
अच्छा,
हे लाकडी पेशलमध्ये बाबळीच्या लाकडामध्ये अखंड ब्लेड आहे, ह्याचे अडीचशे रुपये रेट आहे. आणि ह्या प्लायमध्ये पेशलमधल्या स्टील प्लेटवाल्या याची एकशे वीस आणि एकशे दहा रुपये किंमत आहे.
हे सगळ्या विळ्या विळ्यांचे वेगवेगळे व्हरायटीज आहेत.
वेगवेगळे प्रकार नाही. सिसम लाकडामध्ये स्पेशल क्वालिटी, ह्याची किंमत साठ रुपये आहे.
त्याची किंमत किती?
हे सागवानमध्ये जाडमध्ये ह्याची किंमत पंचेचाळीस रुपये. हे सागवान पातळमध्ये ह्याची किंमत तीस रुपये. हे जाडमध्ये हे निममध्ये ह्याची किंमत पस्तीस रुपये. हे पात जाडमध्ये हे कणस आहे, ह्याची किंमत तीस रुपये. हे कणसमध्ये ह्याची किंमत बावीस रुपये. ह्याची किंमत वीस रुपये. हे सागवानमध्ये पापड लाटणं ह्याची किंमत तीस रुपये. हे साध्यामध्ये पापड लाटणं ह्याची किंमत वीस रुपये.
खूप छान वेगवेगळी अशी लाकूडनुसार यांच्याकडे लाटण्यांमध्ये व्हरायटी आहे. आणि पोळपाट सुद्धा आपण आता बघूया.
हे रेग्युलर साईजचे पोळपट आहे.
कसले ते?
हे रेग्युलर साईजचे कणसमध्ये.
ओके.
हां, ह्याची प ह्याची पंच्याहत्तर रुपये, ह्याची ऐंशी रुपये होलसेल आणि ह्याची पंच्याऐंशी रुपये.
आणि याची प्राइस रेंज कशी? हां, ओके.
ह्याच्यामध्ये तीन साईज येत्या. तसेच ह्याच्यामध्ये पण तीन साईज येतात. हे अखंड आहे, ह्याच्यामध्ये पण तीन साईज येते.
हम्म.
हा दम दहा नंबर आहे, ह्याची किंमत दोनशे रुपये. ह्यात अकरा नंबर येतो, त्याची किंमत अडीचशे रुपये. बारा नंबर आहे ते दोनशे साठ रुपये.
आणि लाकूड कुठला आहे तो?
हे बाबळीचे लाकूड, काळी चिंच बाबळ.
बाभळीचे.
आणि हे कणसमध्ये ह्याच्यामध्ये पण तीन साईज येतात. याची किंमत हे अकरा इंच आहे, ह्याच्यापेक्षा लहान साईज आहे तो नव्वद रुपये. हे अकरा इंची आहे तो शंभर रुपये आणि बारा इंची येतो ह्यातला तो एकशे दहा.
ओके.
अशा तीन साईज आहे, प्रत्येकामध्ये तीन तीन साईज आहे.
अच्छा.
हा हा लाकडी सॉरी आहे, ह्याच्यामध्ये खाली रिंग नाही आहे, आतमध्ये चकत्या टाकायच्या. आई लाकडी सॉरी आहे, ह्याला बाहेरून रिंग आहे, ॲल्युमिनियम साचा आहे ह्याचा. एक चार आतमध्ये प्लेट असतात.
आतमध्ये चार प्लेटा राहतात, या ओपन करायचं आणि त्याच्यामध्ये हा एक पितळी आहे, ह्याला पितळा साचा आहे पूर्ण.
अच्छा, प्राइस किती किती येते सांगा ना एकदा.
हां, याची दोनशे रुपये विदाऊट साच्यावाले, दोनशे रुपये.
विदाऊट साचावाला दोनशे रुपयाला आहे.
हे ॲल्युमिनियम साचा अडीचशे रुपयाला आहे.
अडीचशे रुपयाला आहे हा आलो.
हां, आणि हा तीनशे रुपयाला आहे. पितळी साच्यावाला तीनशे तीनशे रुपये.
हा तीनशे. पितळी जो आहे तो तीनशे रुपयाला आहे.
दरे भैया लावतात दोन चार पाच सात प्रकार आहेत रवीमध्ये, सात प्रकार आहेत.
सात प्रकारच्या रया
कमीत कमी रवी ही अठरा रुपये.
अठरा रुपयाला आहे साधीवाली.
हां, साधीवाली जॉईंट रवी, ही जॉईंट आहे पण ही बाबळीमध्ये ही बा पंचवीस रुपयाला आहे. ही सागवान आहे, छोटी आहे, अखंड आहे, ही पंचवीस रुपयाला आहे. ही बाबळीची अखंड आहे, ही पस्तीस रुपयाला आहे. हे सागवानमध्ये अखंड आहे, ही प पस चाळीस रुपये. हा गोटा, ह्याला गोटा म्हणतात, डाळ हे घुटण्यासाठी किंवा चीक वगैरे हटण्यासाठी, याची पंचवीस रुपये किंमत. हे रवी पन्नास रुपये, अखंड रवी मोठी साईज पन्नास रुपये.
हे चौरंग पाट आहे लग्नासाठी लागणार आहे.
गोल्डनमध्ये ह्याची प्राईस नऊशे रुपये,
आणि हं, ह्याची
दोन पाट आणि एक चौरंग, नऊशे रुपये होलसेल.
ओके, दोघं मिळून का? अच्छा, ओके. आणि हे जे सिल्वरमध्ये आहे ते?
ह्याला पण चौरंग पाट येतात, लग्नासाठी वापरतात. ह्याची किंमत आठशे रुपये, दोन पाट आणि चौरंग.
अच्छा, ओके. आणि लाकडामध्ये जे आहेत चौरंग.
असे वेगवेगळे डिझाईन व्हरायटी वेगवेगळे प्रकार भेटते, तीन चार क्वालिटी येतात.
अच्छा, ही कुठली क्वालिटी आहे?
ही कोणती साडेपाचशे, ती साडेपाचशे.
नाही, हे म्हणजे कुठला अ, लाकूड आहे?
प्लाय प्लाय पूर्ण प्लायचीच, भारी घेतला तरी प्लायच.
प्लाय आहे का हा? अच्छा, याच्यामध्ये डिझाईनवाले पण येतात.
हा डिझाईनवाले पण एकच प्राईस दोन्हीची, डिझाईनची प्लेनची एकच प्राईस साडेपाचशे रुपये.
त्यांची प्राइस रेंज कशी आहे? ओके, साडेपाचशे रुपये.
त्याच्यानंतर साडेसहाशे रुपये, त्यानंतर आठशे रुपये, त्यानंतर हजार रुपये. तीन चार प्रकार आहेत त्याच्यामध्ये.
अच्छा, ओके.
नाही दोन
लाकडामध्ये छोट्यांमध्ये दोन साईज, तीन सायझेस असतात.
तीन साईज असते टोटल, तीन साईज राहतात, आठ बाय आठ, हे दहा बाय दहा, हा दोनशे रुपये,
हा कितीचा आहे? याची साईज किती आहे?
दहा बाय दहा, बारा बाय बारा, दोनशे दहा.
दहा बाय दहा. आणि हा बारा बाय बारा, याची दोनशे दहा. खूप सुंदर चौरंगमध्ये पण त्यांच्याकडे व्हरायटी आहे.
चौ
त्यातला चौदा बाय चौदा साईज आहे. आणि याची
चौरंगाच्या टोटल पाच साईज आहे, आठ बाय आठ, दहा बाय दहा, बारा बाय बारा, चौदा बाय चौदा आणि सोळा बाय सोळा, अठरा बाय एवढ्या साईज राहतात.
अच्छा, हा किती साईजचा आहे?
हा चौदा बाय चौदाचा, याची दोनशे पंचवीस रुपये.
याची प्राइस किती आहे? दोनशे पंचवीस
नवरात्रासाठी लागणाऱ्या दांड्या, या नवरात्रात खेळण्यासाठी दांड्या वापरल्या जातात. याचा रेट आता सध्या ह्याचे पस्तीस रुपये, ह्याचे चाळीस रुपये, पण सध्या ह्याचे भाव वाढल्यामुळे ह्याचे रेट जास्त आहेत. ह्याचे रेट वीस ते बावीस रुपये राहतो, ह्याचा पंचवीस राहतो.
रुपये.
हे कपडे धुण्यासाठी दोपट नाही, ह्याची रेट तीस रुपये.
तीस रुपये. याच्यामध्ये सायझेस आहेत का वेगवेगळे?
नाही, एकच साईज येते.
अच्छा, एकच साईज आहे.
पोळपाटामध्ये एवढे साईज आहेत, छोटे खेळणी पोळपाट.
हा बावीस रुपयाला याची प्राईस, ह्याची चोवीस रुपये प्राईस, ह्याची सत्तावीस रुपये प्राईस, ह्याची तीस रुपये प्राईस, याची पस्तीस रुपये. हा लाकडी आहे म्हणून पस्तीस रुपये प्राईस, बाकी सगळे सनमाईक आहे प्लायचे.
हां.
हां, ऑनलाईन डिलिव्हरी पण देऊ शकतो आम्ही, त्याचे चार्जेस तुम्हाला द्यावे लागतील. माझा number seven zero three eight two eight five four five zero.
या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट व्हॉट्सअप करा आणि व स्क्रीनशॉट घेऊन वस्तूचा फोटो पाठवा, ते तुम्हाला ऑनलाईन डिलिव्हरीसुद्धा देऊ शकतात.
या नंबरवर कॉन्टॅक्ट करून व्हॉट्सअप करून.